पाळणा चांदीचा, खुळखुळा सोन्याचा, पाळणा चांदीचा, खुळखुळा सोन्याचा, आणिला माझ्या कृष्णाला ग, त्यात जोजाविते माझ्या बाळा. आज माझ्या बाळाचे बारसे ग बाई, लहान थोर मंडळी आशीर्वाद देई. गीत कुणी गाई, नाव कुणी घेई, गोकुळी कृष्ण जसा आला ग, त्यात जोजाविते माझ्या बाळा. सुंदर ही देखणा लागते अंगाला, लागेल ही दृष्ट ती बाई त्या बाळाला. जन्मा आले बाळ कुळाला आधार, बाई संसार धन्य झाला ग, त्यात जोजाविते माझ्या बाळा. पाळणा सजविला फुला फुग्यानी, आरास केली ही नंदा दीपानी. या ग सुहासिनी, या ग, या ग तुम्ही, खणा नारळाने ओटी भरा. बारशाचा सोहळा आनंद मोठा, दारू फटाक्याने बार उडविला, बाई दारू फटाक्याने बार उडविला, त्यात जोजाविते माझ्या बाळा, त्यात जोजाविते माझ्या बाळा.